Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा वेगवान आढावामध्ये. वाशिमच्या शेलू बाजार येथील वार्ड क्रमांक 5 मध्ये विदर्भाचा राणा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांच्या मूर्तीची मोठ्या उत्साहात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. येथील लोकवर्गणीतून भव्य मंदिर उभारण्यात आलं असून परिसरातील भजनी मंडळांकडून टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढून अभिषेक करून मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भाजप आमदार राजेंद्र पाटणी यांचं दीर्घ आजाराने आज मुंबईत निधन झालं. ते 59 वर्षाचे होते. राजेंद्र पाटणी हे करंजा विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करत होते. आमदार राजेंद्र पाटणी यांच्यावर मुंबईत उपचार सुरू होते. उपचारादरम्यान आज त्यांची प्राणज्योत मावळली. छत्रपती संभाजीनगरच्या वाळुंज भागात असलेल्या गरुड झेप अकॅडमीत एका तरुणीने आत्महत्या केल्याची घटना समोर आली होती. अकॅडमीच्या संचालकाचा त्रासाला कंटाळून या मुलीने आत्महत्या केल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता याच अकॅडमीच्या आणखी एक मुलाने आत्महत्या केल्याप्रकरणी अकॅडमीच्या संचालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे पोलिसांनी देखील कारवाई सुरू केली आहे. मुंबईतील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा तसेच कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना BLO ड्युटीतून वगळून अन्य कर्मचाऱ्यांना BLO duty देण्याबाबतचे स्पष्ट आदेश मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी दिले आहेत. या संदर्भातील माहिती शिक्षक भरती संघटनेचे कार्याध्यक्ष सुभाष किसन मोरे यांनी दिली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष जोमाने तयारी करत आहे. जागा वाटपावरून महायुती आणि महाविकास आघाडीत चर्चा सुरू आहे. काही जागांचा तिढा सुटला असून काही जागांवर विविध पक्षांकडून दावेदारी सुरू आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, शरद पवार गट आणि भाजपा या पक्षाकडून आधीच दावा करण्यात आला आहे. आता महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघाबाबत एक मोठे वक्तव्य केले आहे. वेगवान आढावामध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वाशिमच्या कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल मोठ्या प्रमाणात शेतमालाची आवक झाल्यानं मोजणीसाठी आज दुसऱ्या दिवशी बाजार समिती बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. जिल्ह्यातील बाजार समित्या तुरीची आवक वाढत आहे. त्यात आता गहू आणि हरभरा या रब्बी हंगामातील पिकांची काढणीही अंतिम टप्प्यात आली असून या शेतमालाच्या विक्रीसाठी शेतकरी घाई करत आहे. शिवाय सोयाबीनच्या विक्रीवर शेतकऱ्यांचा भर वाढला आहे. त्यामुळे सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीतील शेतमालाची मोठ्या प्रमाणात आवक होत आहे. त्यात गुरुवारी कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीत तब्बल 25,500 क्विंटल शेतमालाची आवक झाली. त्यामुळे या शेतमालाचा निपटारा करण्यासाठी या बाजार समितीमधील शेतमाल खरेदीची व्यवहारच आज बंद ठेवण्याचा निर्णय बाजार समिती प्रशासनाला घ्यावा लागला. मागील काही दिवसांपासून बारामती लोकसभा मतदारसंघ अधिकच चर्चेत आला असून सुप्रिया सुळे विरोधात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार मैदानात उतरणार असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे आता या फक्त चर्चा नसून प्रत्यक्षात सुनेत्रा पवार लोकसभा निवडणुकीत उतरणार असल्याचं जवळपास निश्चित असल्याचं बोललं जात आहे. तसंच कारण म्हणजे सुनेत्रा पवार यांचे बारामती मतदारसंघातील दौरे वाढले आहेत. सोबतच त्यांच्याकडून बारामतीत भेटीगाठी घेतल्या जात आहेत. आज देखील सुनेत्रा पवार या बारामतीचा दौरा करत आहेत. शेतकऱ्यांची विविध मागण्यांसाठी 20 फेब्रुवारीपासून वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भूमिपूजन शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी बेमुदत उपोषण केलं असून मात्र आज उपोषणाचा चौथा दिवस असून प्रशासनानं अद्याप त्याची दखल घेतली नाही. बहुप्रतीक्षित वैनगंगा ते नळगंगा नदी जोड प्रकल्पातून वाशिम जिल्हा वगळण्यात आला. सोयाबीनला दर नाही, त्यामुळे नाफेडमार्फत खरेदी करावी, शेतकऱ्यांवरील वीज चोरीचे गुन्हे मागे घ्यावेत, घरकुलाचे प्रश्न मार्गी लागावेत यासाठी भूमिपुत्र संघटनेकडून हे उपोषण करण्यात येत आहे. देशातील सर्वात मोठं ड्रग्ज रॅकेट पुणे पोलिसांनी उघड केलं. आतापर्यंत तब्बल 4000 कोटींचं ड्रग्ज पुण्यात जप्त करण्यात आलं. तसंच सांगलीचं कनेक्शन देखील समोर आलं. त्याच सांगलीतून जप्त केलेल्या ड्रग्ज गोव्यात देखील पाठविण्यात आले होते अशी माहिती समोर आली आहे. मोठ्या प्रमाणात ड्रग्ज गोव्यात देखील पाठविण्यात आल्याची माहिती आहे. त्यासोबतच पुण्यातील ड्रग्ज दिल्लीत व्हाया पंजाब आणि हरियाणात गेले असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. वेगवान आढावामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.